मंचर नगर पंचायत निवडणुकीत प्रभाग क्रमांक 15मधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार सौ माणिकताई गावडे यांनी प्रचंड मताधिक्याने विजय मिळवला आहे. त्यांच्या या दणदणीत विजयामुळे परिसरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले असून ठिकठिकाणी जल्लोष करण्यात आला. निवडणूक निकाल जाहीर होताच सौ माणिकताई गावडे यांनी प्रभागातील तसेच शहरातील सर्व मतदारांचे मनापासून आभार मानले. या विजयात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते व माजी सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांचे मार्गदर्शन, भाजपचे आमदार महेशदादा लांडगे यांचा पाठिंबा तसेच राष्ट्रवादी काँग्रेस व भाजपच्या कार्यकर्त्यांची मेहनत आणि प्रभागातील मतदारांचा मोठा सहभाग मोलाचा ठरल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. या निवडणुकीदरम्यान कार्यकर्त्यांनी घरोघरी जाऊन प्रचार करत नागरिकांच्या समस्या समजून घेतल्या. त्यामुळे मतदारांनी विश्वास टाकत मोठ्या मताधिक्याने विजय बहाल केल्याची भावना त्यांनी व्यक्त केली. यापुढील काळात मंचर शहराच्या सर्वांगीण विकास तसेच प्रभाग क्रमांक 15मधील मूलभूत सुविधा, रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता, आरोग्य व नागरी सुविधा सुधारण्यासाठी विशेष भर देण्यात येईल, असे आश्वासन सौ गावडे यांनी दिले. नागरिकांच्या अडीअडचणी व प्रश्न प्राधान्याने सोडवून सर्वसामान्यांना न्याय देण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला जाईल, असेही त्यांनी स्पष्ट केले. या विजयामुळे मंचर नगर पंचायतमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद अधिक मजबूत झाली असून येणाऱ्या काळात शहराच्या विकासाला नवी दिशा मिळेल, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.